ration card विषयीची आजची आपली व्हिडिओ आहे. रेशन कार्डची केवायसी जर तुम्ही आतापर्यंत केलेली नसेल तर तुम्हाला ती करणं आवश्यक आहे. जर ती केली नाही तर तुमचं ration card हे बंद करण्यात येणार आहे. मित्रांनो, सरकारने आत्ताच रेशन कार्डची EKYC करण्याची डेट ही वाढवलेली आहे, ती 30 एप्रिल पर्यंत करण्यात आलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शेवटची मुदत आहे. या आधी सुद्धा सरकारने आपल्याला बऱ्याचदा EKYC करण्यासाठी सांगितलेलं होतं, वेगवेगळ्या तारखा आपल्याला दिल्या होत्या, पण अजूनही बऱ्याचशा लोकांची EKYC बाकी आहे आणि म्हणूनच त्या लोकांसाठी मी ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे. राहिलेल्या लोकांनी जर EKYC 30 तारखेच्या आत केली नाही तर त्यांचं ration card हे बंद करण्यात येणार आहे, त्यांना ration card संबंधित कुठलाही लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण EKYC कशी करायची आहे, कुठून करायची आहे, त्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आत्ताच शेवटची जी मुदत दिली होती ती होती 31 मार्चची, पण त्यामध्ये निदर्शनास असं आलं की बऱ्याचशा लोकांचे आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक नाहीयेत, कुणाचे मोबाईल नंबर लिंक नाहीयेत, तर कुणाची बायोमॅट्रिक म्हणजे फिंगरप्रिंट्स लिंक नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये सरकारने पुन्हा एकदा 30 दिवसाचा पिरियड, 30 दिवसाचा कालावधी आपल्यासाठी EKYC करण्यासाठी दिलेला आहे. मित्रांनो, याआधी तुम्ही तुमच्या दुकानदाराकडे गेलेला असाल, रेशन दुकानदाराकडे जाऊन तुम्ही तुमचं EKYC करण्यासाठी प्रयत्नही केले असतील, पण तिथे तुमचं काम झालेलं नसेल कदाचित. तर मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती हे कसं करायचं आहे, केवायसी कशी करायची आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. हे EKYC का करायला सांगत आहेत, कारण ज्यांना रेशनची गरज नाहीये ते लोक सुद्धा या रेशन कार्डच्या माध्यमातून रेशन घेतात. खरी गरज ज्यांना आहे त्यांच्यापर्यंत कदाचित ही सुविधा, हे लाभ पोहोचत नाहीयेत, त्यामुळे सरकारने ration card सुद्धा डिजिटल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने कुठलीही योजना सुरू केली तर त्यासाठी आपल्याला आधार कार्ड बरोबर ration card सुद्धा मागितलं जातं. जी अंत्योदय योजना आहे त्यामध्ये ration card धारकांना मोफत किंवा स्वस्त रेशन दिलं जातं, ज्यामुळे प्रत्येक गावातील गरीब आणि गरजू कुटुंबाला जीवन जगण्यास थोडं का होईना मदत मिळते, त्यांच्या घरापर्यंत रेशन पोहोचलं जातं. मित्रांनो, ration card eKYC online करण्यासाठी काय करावं लागतं, सगळ्यात आधी तुमच्याकडे जे ration card आहे त्याला तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक असणार आहे. ही केवायसी, ऑफलाईन केवायसी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही तुमच्या रेशनच्या दुकानावरती जाऊन सुद्धा ही EKYC करू शकणार आहात. केवायसी करण्यासाठी तुमचे आधार कार्ड, अपडेट असलेले आधार कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वर्षापासून जर तुमचं आधार कार्ड म्हणजे तुमचे बायोमॅट्रिक जर अपडेट केलेले नसतील तर तुम्हाला पहिले आधार सेंटरवरती जाऊन तुमचे बायोमेट्रिक अपडेट करणं गरजेचे आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की प्रत्येक 5 वर्षानंतर आपले बायोमेट्रिक चेंज होतात. ते बायोमेट्रिक अपडेट करणं फार महत्त्वाचं असतं आपल्या आधार कार्डवरती. जर ते तुम्ही केलेले नसतील तर मात्र तुमची केवायसी होत नाही आणि म्हणूनच तुमचा ration card दुकानदार नेहमी तुम्हाला सांगतो की तुमचे आधार कार्ड आधी अपडेट करून घ्या. अपडेट करणं म्हणजे काय, तर तुमचं बायोमेट्रिक अपडेट करणं. त्यामुळे तुम्हाला तुमचं बायोमेट्रिक आधी अपडेट करून घ्यावं लागणार आहे आधार सेंटरला जाऊन आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या रेशन दुकानावरती जाऊन तुमचं केवायसी करू शकणार आहात. तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असणं सुद्धा फार गरजेचं आहे, कारण त्यावरती OTP येतो. तर तुम्ही ही केवायसी कोणत्याही दुकानामध्ये जाऊन करू शकणार आहात. असं नाही की फक्त तुम्हाला अलॉट केलेल्या रेशन दुकानामध्ये जाऊनच तुम्हाला ही केवायसी करायची आहे, असं काही नाही. तुम्ही कोणत्याही दुकानामध्ये जाऊन ही केवायसी करू शकणार आहात. मित्रांनो, आता नेक्स्ट पार्ट बघूया जो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं eKYC, तुमच्या रेशनची eKYC ही तुमच्या मोबाईल थ्रू तुम्ही करू शकणार आहात. तुमच्याकडे अँड्रॉइड म्हणजे स्मार्ट मोबाईल असेल तर त्यामध्ये तुम्हाला मेरा रेशन 2.0 ॲप डाउनलोड करावं लागणार आहे आणि त्याचबरोबर आधार फेस RD हे ॲप सुद्धा तुम्हाला याबरोबर डाउनलोड करावं लागणार आहे आणि या दोन ॲपच्या माध्यमातून तुम्हाला तुमची eKYC तुमच्या मोबाईल थ्रू करता येणार आहे. तर मित्रांनो, मेरा eKYC हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि त्याचबरोबर आधार फेस RD हे ॲप सुद्धा तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, मेरा eKYC app download झाल्यानंतर आपल्याला लगेचच आपलं स्टेट विचारलं जाईल आणि आपला आधार नंबर विचारला जाईल आणि जनरेट OTP या बटनवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक OTP येतो. तो OTP टाकून तुम्ही लॉग इन करायचा आहे. त्याच्यानंतर एक नवीन पेज येईल, तिथे तुम्हाला तुमचा MPIN set करून घ्यायचा आहे, तुमची भाषा निवडायची आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या परिवारातील सर्व सदस्यांची eKYC झाली की नाही याचे स्टेटस चेक सुद्धा करू शकणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन eKYC करू शकणार आहात तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने किंवा तुमच्या ration card दुकानदाराकडे जाऊन. पण त्याआधी तुमचं बायोमेट्रिक अपडेट असणं गरजेचं आहे आधार कार्डवरती. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती ration card eKYC विषयीची. कशी वाटली माहिती नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.